नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची KYC होत नाही ना आता, काही काळजी करू नका, कारण की सध्याच्याला वेबसाईट ही चालत नाही आहे. भरपूर ट्रॅफिक आहे वेबसाईटवर, OTP पण जात नाही, मध्येच अडकते. तर त्याबद्दल काही काळजी करायची नाही. शासनाने 2 महिन्याचा अवधी दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काही टेक्निकल इश्यूमुळे त्या वेबसाईट चालत नसतात. कारण ज्या सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला जर करायची असेल तर रात्रीचं तुम्ही करू शकता, पण रात्रीचं पण जास्त करून चालत नाही, कारण प्रत्येकजण रात्री सकाळ संध्याकाळ प्रत्येक वेळेस करायला ट्राय करते, पण KYC सध्या होत नाही आहे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही, कारण की वेबसाईट ही 2 महिन्याचा अवधी दिल्यामुळे तुम्हाला काही दिवसाच्या नंतर ऑटोमॅटिक चालेल व्यवस्थितरित्या. आताच KYC करायची घाई करू नका, कारण हप्ता आता तुम्हाला जो पडणार आहे सप्टेंबरचा, तो तुम्हाला KYC नाही केले तरी पडणार आहे. त्यानंतरचे जे पुढचे हप्ते आहेत ते फक्त पडणार नाहीत, ज्यावर KYC जोपर्यंत करत नाही तोपर्यंत. त्यामुळे त्या आताच इतक्या लवकरची काळजी करायची गरज नाही. तुम्ही KYCसाठी थोडा वेळ थांबा, KYC नंतर ऑटोमॅटिक होईल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.